Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
ठाकरे बंधू एकत्र आल्या म्हटलं तर हा गड मुंबईचा आम्हीच मारणार आहे. आणि जसं साहेबांनी सांगितलं आणि आदित्य साहेबांनी जे काय प्रेझेंटेशन दिलंय, तर आम्ही आपल्यामार्फत मुंबई नाही तर महाराष्ट्र.
म्हणजे माझं 26 वर्ष वय आहे. मी 26 वर्षात अशा माणसांना कधीच बघितलं नाही माझ्या बिल्डिंगमध्ये. त्यांची नावं पण ऍड झाली. ते नाव राहत नाहीये, राहतच नाहीये.
राहत आहेत तिकडे.
कुठून तरी ऍड झाली वोटिंग, पण पोलिंग एजंटचे फाईल बघितली की वोटिंग होती.
खूप घोळ आहेत, मयत लोकांचे आहेत, त्यांचे अजून नावं तशीच आहेत. हे आम्ही लास्ट टाइम पण दिलेलं होतं, विधानसभेला पण दिलेलं, लोकसभेला पण, त्यात बदल झालेला नाहीये. आता कॉर्पोरेशनला पण तीच हालत आहे.
आज तर उद्धव
नाही, आज जे आदित्य साहेबांनी आम्हाला जे मार्गदर्शन केलेलं आहे, खूप छान पद्धतीने केलंय. ते आमचे उपविभाग प्रमुख आहे, विभाग प्रमुख आहे, विधानसभा संघटक आहेत, सगळे आम्ही मिळून म्हणजे लेडीज जेंट्स सगळे मिळून आम्ही आमच्या कामाला सुरुवात केलेली.
निक्षून पाहणार आणि तरच त्याला घेणार, आणि नसतं असे जर असतील गद्दार लोक जर येतील तर त्यांना त्या दिवशी धडा शिकवणार आम्ही.
मुंबईतल्या वरळी डोममध्ये जसं काही दिवसांपूर्वी आपण दिल्लीमध्ये राहुल गांधींनी एक पत्रकार परिषद घेऊन मतदार याद्यांमध्ये घोळ असल्याचे आरोप केलेले होते, तसंच इथे मुंबईमधल्या वरळी डोममध्ये aaditya thackeray यांनी सुद्धा त्यांच्या मतदारसंघामध्ये शिवसैनिकांनी जो अभ्यास केलेला आहे, याद्या तपासून पाहिलेल्या आहेत, त्याच्यानुसार मतदार याद्यांमध्ये कशा पद्धतीने घोळ आहे या संदर्भातले आरोप केलेले आहेत. मग त्याच्यामध्ये दोन दोनदा एकाच मतदाराची दोन दोनदा नोंदणी असेल, घर क्रमांक चुकलेले असतील, पत्ते चुकलेले असतील, फोटोंमध्ये दोष असेल किंवा ज्या मतदारांचा मृत्यू झालेला आहे अगदी 20-25 वर्षांपूर्वी ते सुद्धा आजही कसे त्यांच्या नावाने मतदान केली जात आहेत, असे असंख्य प्रकारचे आरोप जे आहेत ते आदित्य ठाकरे यांनी केलेले आहेत. आणि आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी दोघांनीही आपल्या शिवसैनिकांना, गटप्रमुख, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुखांना आदेश दिलेले आहेत की आता हे तुमचं काम आहे की प्रत्येक मतदार याद्यांमध्ये 1200-1200 मतदार असतात, तर त्याची तुम्ही आता पडताळणी करा, फेर तपासणी करा. तर इथे आता खूप मोठ्या प्रमाणात शिवसैनिक आहेत, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया की ते नेमकं हे सगळं काम करणार कसे आहेत. तुम्ही मला सांगा, कुठून आहात?
घाटकोपर पश्चिम.
आता उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरेंनी आदेश जे दिलेले आहेत त्याचं कसं पालन करणार?
शिवसैनिक म्हणून आम्ही त्यांचा आदेश सरसंघ म्हणून प्रत्येक मतदारसंघात जे काही मतदारांची चोरी करून हे सरकार आलेलं आहे त्यांना धडा शिकवण्यासाठी आम्ही आता सज्ज झालेलो आहोत.
पण ते काम कसं करणार आहात? त्यांनी तुम्हाला मतदार याद्या तपासायला सांगितलेलं आहे.
आम्ही प्रत्येक मतदारामध्ये प्रत्येक घराघरावरती जाऊन जे कोणी वोटर्स आहेत त्या वोटर्स खरोखर तुम्ही वोटर्स आहात की नाही त्याची आरखणी करणार आणि आम्ही तो मतदार आहे की नाही निक्षून पाहणार आणि तरच त्याला घेणार, आणि नसतं असे जर असतील गद्दार लोक जर येतील तर त्यांना त्या दिवशी धडा शिकवणार आम्ही.
महिला शिवसैनिकांकडनं सुद्धा समजून घेते, आजच्या मेळाव्यातनं काय बोध घेतलं?
आजचा मेळाव्यातनं म्हणजे आता जे काही आम्ही आता पुढे मतदाराची यादी जे काही आम्ही चेक करू, त्याच्यामध्ये जे काही आम्हाला कळेल. आता आम्ही ज्या एरियामध्ये आम्ही राहतो त्या एरियातले सगळे माणसं, बायका, सगळ्यांची ओळख असते, प्रत्येकाचा चेहरा बघितलेला असतो आणि तिथे आम्ही आता ते चेक केल्यानंतर त्याच्यामध्ये बोगस आहेत का काही का कसे आहेत ते आम्हाला त्याच्यात कळून येईल. हो.
कामाला कधी सुरुवात करणार?
आम्ही ऍक्च्युली कामाला सुरुवात अगोदरच केलेली आहे. मी इथली शाखा प्रमुख आहे, इकडची 111ची, आणि आम्ही उपशाखा प्रमुख आणि गटप्रमुखांना सोबत घेऊन कोण डेथ झालेले आहेत, कोण ट्रान्सफर झालेले आहेत, ट्रान्सफर गेलेले आहेत, त्यांचे आम्ही फोन नंबर घेतो आहोत. आणि कुठल्याही प्रकारचं इथे बोगस मतदान होणार नाही मुंबई महानगरपालिकेत, याची आम्ही पूर्ण म्हणजे खात्रीपूर्वक सांगते. आणि मुंबई महानगरपालिकेवर शिवसेनेचा उद्धव बाळासाहेब ठाकरेंचाच भगवा फडकेल याचा आम्हाला विश्वास आहे पूर्ण 100%.
ऑलरेडी त्यांनी सुरुवात केलेली आहे. मागेही काही तुम्ही मागेही ते काही शिवसैनिक आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही शाखा प्रमुख आहात आणि तुम्ही कुठचे आहात?
गिरगाव, 218 शाखा गिरगाव.
मला सांगा, आता या मेळाव्यातनं काय बोध घेतला?
या मेळाव्यातून आम्हाला उद्धव साहेबांचं मार्गदर्शन एवढं अप्रतिम होतं की ह्याच्यातून चांगला वोट मिळाला. आणि खरोखर जी वोट चोरी जे प्रकरण आहे आणि आम्हाला ज्या ज्या आता गोष्टी सांगितल्या त्याच्यावर आम्ही शहानिशा करून या मतदारापर्यंत पोहोचणार आहोत. आणि मतदारांना पण आम्ही जे काय कराय म्हणजे जे आता उद्धव साहेबांनी सांगितलंय की मतदारापर्यंत कसं पोहोचायचं, जे 1200 वोटिंग आहे म्हणजे एक प्रभाग यादी आहे जी प्रत्येक वॉर्डची ती 1200ची असणार, त्याच्यातनं आम्ही जे जे काय डिलीट झाले आहेत त्याचा आम्ही शोध घेऊन जे 1200 वोटर आहेत तेवढंच आम्हाला जे करायचं ते काम आम्ही शाखा प्रमुख बाहेर एक आमचे आहेत त्यांच्या मार्फत आम्ही या कामाला चांगली सुरुवात करणार आहोत. आणि प्रचंड जो उत्साह आहे, जो निर्धार मुंबईचा जो महापालिका जिंकण्याचा आहे तो आम्ही उद्देश आणि सार्थक करून दाखवणार असं आम्ही शिवसेनेने ठरवलेलं आहे.
आजचा मेळावा निर्धार मेळावा होता, काय निर्धार केलेला आहे?
आम्ही असा विजयाचा निर्धार केला आहे, जे उद्धव साहेबांनी आम्हाला मार्गदर्शन केलं की प्रत्येक उपशाखा प्रमुखांनी त्यांच्या एका फाईलवर काम करायचं आहे त्यांच्या गटप्रमुखांना घेऊन, आणि त्याप्रमाणे आम्ही जे बोगस मतदार आहेत ते आम्ही शोधण्याचा प्रयत्न करू आणि ह्या येत्या महानगरपालिकेवर आम्ही आपला भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही.
जय महाराष्ट्र. मी अगोदरच ही फाईल चेक केलेली आहे, जे उद्धव साहेबांनी मार्गदर्शन केलं आहे त्याच्या काटेकोरप्रमाणे मी केलेलं आहे. आमच्या बूथमध्ये काही असे आहेत अनवॉन्टेड म्हणतो ना आपण, की ते राहतच नाहीत तिकडे, त्यांचं मतदान होतं.
आमच्या म्हणजे कुठे?
मी गिरगावामध्ये 218 मापला माल, त्या याच्यामध्ये जे लोक राहत नाहीत त्यांचं मतदान होतं आणि प्रिसाइडिंग ऑफिसर त्यांना बांधलेले आहेत, ते सांगतात पुढे लफडं नको, जाऊ दे, यांना मतदान करू दे.
आजच्या मेळाव्यातनं काय निर्धार केला?
निर्धार तर सर्वात प्रथम आम्ही हेच करणार आहे की येणाऱ्या महानगरपालिकेत नक्कीच ठाकरेंची सरकार येणार आहे, ठाकरेंची शिवसेनेची सरकार आणि ठाकरे बंधू एकत्र आल्या म्हटलं तर हा गड मुंबईचा आम्हीच मारणार आहे. आणि जसं साहेबांनी सांगितलं आणि आदित्य साहेबांनी जे काय प्रेझेंटेशन दिलंय, तर आम्ही आपल्यामार्फत मुंबई नाही तर महाराष्ट्र आणि महाराष्ट्रामधील तमाम युवकांना हे सांगेन की ह्या सगळ्या गोष्टीचा आपण देखील अभ्यास करा, गोष्टी समजून घ्या की इलेक्शन कमिशन मतदार याद्यामध्ये कसं काय झोल करत आहे, वोट चोरी कशी होत आहे. मी स्वतः तुम्हाला सांगतो, जेव्हा आम्ही ग्राउंड लेवलला काम करतो, मी एक स्वतः सांगू शकतो, एक 2-3 हजार लोकांच्या एक प्रत्यक्षात संपर्कात आहे. भाजप असेल, शिंदे सेना असेल, शिंदे गट असेल, लोकांचा यांच्याबद्दल एवढा आक्षेप आहे, मग हे लोक जिंकतात कसे? आमच्या विक्रोळी विधानसभेमध्ये ह्या लोकांनी 50,000 मतं घेतली. 50,000 मतं भेटणार कशी? तुमच्याकडे कॅन्डिडेट नाहीये, तुम्ही काय बेसिसवर तुम्हाला 50,000 मतं भेटतात? मला सांगायचं हे ते ही सगळी चिटिंग. आणि आजही हे लोकांना ह्या मार्फत सांगतो की ही सगळी गोष्टी चिटिंग होते आणि आमचा एकच निर्धार आहे, आतापर्यंत मुंबई शिवसेनेने सांभाळली आहे, यापुढे देखील शिवसेनेची ठाकरेंची शिवसेनाचा भगवा फडकणार, जिंकणार 100% आम्हीच.
तुमच्यापैकी आणखीन कोणी कोणी मतदार याद्या तपासलेल्या आहेत? मतदार याद्या कोणी पाहिलेल्या आहेत? कोणीच नाही पाहिलेल्या अजून?
पहिली गोष्ट, ज्या बिल्डिंगमध्ये मी स्वतः राहतो त्या बिल्डिंगमध्ये 4 फॅमिली फक्त नॉन महाराष्ट्र म्हणजे गुजराती आणि जैन आणि शहा असे आडनावाचे आहेत, पण त्यामध्ये मेहता पण आलेत, कोणी नॉन महाराष्ट्रीयन वेगळे पण लँग्वेजमध्ये त्यांचे ॲड्रेस वगैरे आहेत. असे म्हणजे मी माझं 26 वर्ष वय आहे, मी 26 वर्षात अशा माणसांना कधीच बघितलं नाही माझ्या बिल्डिंगमध्ये. त्यांची नावं पण ॲड झाली आहेत, ती नावं राहत नाहीयेत, राहतच नाहीयेत, कुठून तरी ॲड झाली आहेत.
ते राहत आहेत तिकडे?
वोटिंग पण पोलिंग एजंटचे फाईल बघितले की वोटिंग होते, ती माणसं येतात कुठून? पहिली गोष्ट, माझी बिल्डिंग 2 माळ्याची आहे, तिसरा माळाच नाही आहे, तिसरा माळा ॲड केलाय, त्यामध्ये रूम नंबर असणार 7 अ, आता माझा रूम नंबर 9 आहे, तर माझ्या बाजूला टाकणार 7 अ 8 अ.
याच्या तक्रारी गेल्या कुठे?
तक्रारी केल्यात आम्ही, आमच्या वरिष्ठांना कळवलेत, त्याप्रमाणे हा वरिष्ठ करणार ना आमची तक्रार.
नाही, निवडणूक अधिकारी असतील त्यांच्या. आतापर्यंत काही रिस्पॉन्स आलाय?
रिस्पॉन्स तरी काय आला नाहीये, पण येईल अपेक्षा आहे.
ठीक आहे, धन्यवाद. आणखीन मी येते. मला फक्त असं वाटतं की तिकडे महिला ज्या शिवसैनिक आहेत त्या फोटो काढतायत, तर मला आता तुमच्याकडनं समजून घ्यायचं ताई, कुठून आहात तुम्ही?
आम्ही कुर्ला विधानसभा.
तुम्ही कुठून आहात?
कुर्ला विधानसभा.
तुम्हाला नाही माहिती?
आम्हाला काय कुर्ला विधानसभा.
मग मतदार याद्या तपासल्या की नाही आतापर्यंत?
हो, तपासलं.
काय सापडलं?
सापडलं आमच्या पूर्ण गायड आम्हाला आमचे सगळे मतदान, आमची पेटीच खोलली नव्हती.
मतदार याद्या तुम्ही पाहिल्यात का? मग आज आदित्य ठाकरेंनी जर दाखवलं, मी त्यांच्याशी बोलेन, तुमचं काम ते करतायत ते तुम्ही करताय ना, मला तुमचं समजून घ्यायचं.
कारण की आमच्यापेक्षा मोठे आहेत, त्यांचं पद मोठं.
मी बोलणार ना त्यांच्याशी, पण मला तुमच्याकडनं पण समजून घ्यायचं. तुम्ही शिवसैनिक आहात, मग काय काम करता? तुमचं काम काय आहे शिवसैनिक?
विधानसभा उपप्रमुख.
अच्छा, मग आज तुम्हाला काय इथं काम दिलेलं आहे? आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी आज प्रत्येकाला मार्गदर्शन केलं आणि कामं सुद्धा सांगितलेली.
प्रमुखकडून आम्ही सगळ्या याद्या वगैरे बघणार, काय काय उपशाखा प्रमुख कामं करतात ते बघणार, त्यांच्याकडून सगळे अपडेट घेणार, बाबा तुम्ही कुठे कुठे गेला, किती किती हे केलं, कामं केली तुम्ही, किती किती याद्या बनवल्या, हे आमची कामं आहेत.
तुम्ही काय करता?
हा,
मी पण विधानसभा उपप्रमुख आहे.
आता काय तुम्हाला काय जॉब दिलेला, काय तुमची ड्युटी असणार?
जॉब दिला जिथे बोगस मतदान होतं त्यांची चौकशी करायला आणि सर्व कोण जे मृत आहेत ते जिवंत आहे की नाही त्याची सगळी चौकशी करायला, याद्या किती आहेत ते सगळं चौकशी करायला आम्हाला दिली आहे परवानगी.
सो जे आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरेंनी सांगितलेलं आहे ते काय करायचं हे कळलेलं आहे दिसतंय. आता तुमच्याशी मी बोलते, कुठून आलेला आहात तुम्ही?
आम्ही नायगाव दादर.
अच्छा, मग आज काय निर्धार केलेला, आजचा निर्धार मेळावा होता,
निर्धार म्हणजे आमची कामं सुरूच आहेत. साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आमची यादी वाचन वगैरे जवळजवळ महिनाभर झाला आमचं चालू आहे.
काय सापडलं त्यात?
खूप घोळ आहेत, मयत लोकांचे आहेत, त्यांचे अजून नावं तशीच आहेत. हे आम्ही लास्ट टाइम पण दिलेलं होतं, विधानसभेला पण दिलेलं, लोकसभेला पण, त्यात बदल झालेला नाहीये. आता कॉर्पोरेशनला पण तीच हालत आहे.
तुम्ही सगळे शाखेत काम करता, सगळेजण कुठल्या पदावर आहात? गटप्रमुख, विभाग प्रमुख, शाखा प्रमुख?
मी विधानसभा संघटक आहे.
अच्छा, तुम्ही सांगा तुम्हाला काय काय सापडलं? याद्यावर डोळ्याखालनं घातल्या सगळ्या,
दुबार नावं आहेत, मयत जे झालेले आहेत त्यांची पण नावं आहेत.
त्याचं पुढे काय झालं?
पुढे काय आम्ही दिलेले आहेत, संपूर्ण रेकॉर्ड दिलेला आहे.
याद्या आमच्या जशा BLO असतो ते BLO आम्ही दरवेळेप्रमाणे निवडणूक आयोगाला देतो, ते आमच्याबरोबर कामं करतात. त्यांना दरवेळेला आम्ही दिलेल्या नावं आहेत, परत आलेली लोकसभेची, विधानसभेची आत्ता पण दिलेली आहेत. आता काल पण यांना हे आमचे शाखा समन्वयक आहेत, त्यांना काल बोलवलेलं होतं हे, आणि आज बाकीचे आमचे 4 टीम मधले लोक गेलेले होते. पण बोलवून पण तिथे काही होत नाही. कुठल्याही गोष्टीचा पडताळणी तर सोडाच, आम्ही जे सांगतो त्यांना देतो, त्याच्यावरती पण ती लोक कुठल्याच ऍक्शन घेत नाहीत.
तुम्ही असे सगळे शाखा प्रमुख एकमेकांशी कुठेतरी कनेक्टेड असाल ना, व्हॉट्सअप असेल, फोन असेल, सगळीकडेच हे अनुभव आहेत तरी साधारणतः?
भरपूर ठिकाणी, भरपूर. आम्ही आमच्या वडाळा विधानसभेच्या बद्दल बोलतोय, बाकी त्यांच्या त्यांच्या भागात त्यांचा असे अनुभव आलेले आहेत. कारण का विधानसभा जिथे निवडणूक आयोगाच्या इथे जेव्हा भेटतो आम्ही तेव्हा तसा अनुभव येतात आम्हाला.
आजच्या सभेतनं काय घेतलं? उद्धव ठाकरेंनी मार्गदर्शन केलं, आदित्य ठाकरेंनी एक प्रेझेंटेशन घेतलेलं आहे, शिवसैनिकांना काय मिळालं?
आम्हाला याच्यामध्ये काय की फक्त आमच्या मतदारसंघात घोळ नाही तर पूर्ण मुंबईमध्ये घोळ आहे. मुंबई नसून पूर्ण महाराष्ट्रात हा घोळ आहे. आणि हा घोळ आम्ही आता येणाऱ्या 1 तारखेला मोर्चा आहे, त्या मोर्चातनं आम्ही पूर्ण महाराष्ट्राला दाखवणार आहे हा सगळा घोळ, की लोकांना हे कळू दे की हे जे निवडून येत आहेत हे स्वतःच्या जीवावर येत नाही, हे सगळे असे घोळ करून मतचोरी करून निवडून येतात या महाराष्ट्रावर राज्य करायला. ह्यांची लायकी नाही लोकांमधनं निवडून येऊन सरकार स्थापन करायची, हे आम्हाला त्यांना दाखवून द्यायचं आता 1 तारखेला आणि त्याच्यासाठी हा निर्धार मिळावा होता.
आणि हा आता जसं उद्धव साहेबांनी सांगितलं, जिंकलेल्या विभागात, जो आदित्य साहेबांचा विभाग आहे, जिंकलेल्या विभागात जर 1 लाखाच्या वरती असं होतंय तर आमच्या ते इथं वर्षानुवर्ष आमचा विभाग पाठीत जातोय. आमच्या इथे जे 9 टर्म आलेले आहेत ते असेच आलेले नाही आहेत, ते सारखे सारखे पक्ष बदलून तसेच आलेले आहेत ते.
निकालाच्या दिवशी 12 वाजेपर्यंत आमचा हा विधानसभा 5-6 हजारांनी वोट आमचा मतदार उमेदवार आघाडीवर आहे.
विधानसभा, लोकसभा?
आणि आता समजा आमचे अजय चौधरी साहेब धरून घ्या, हा शिवडीचे 5,000. आणि त्या अशा ठिकाणी काही ठिकाणी असेच उमेदवार 5,000 उमेदवार असतात, 10 मिनिटात तर 5,000 लीड पडून 6,000 पुढे जातील का? हा पहिला प्रश्न आहे. आणि ह्या प्रश्नांमुळे लोकांना समजलं पाहिजे की इथे काय गडबड झाली आहे ती.
मला दादा तुम्हाला विचारायचं, आजचं ऐकलं तर आदित्य ठाकरेंचं प्रेझेंटेशन काय मिळालं, त्यातनं काय बोध घेतला?
हो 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 त्यातनं आम्हाला एवढाच बोध मिळाला की आम्हाला हे मतदारांपर्यंत पोच. आता मी स्वतः उपशाखा प्रमुख आहे तर नायगाव विधानसभा, तर त्याच्यामधून आम्हाला सुद्धा आता प्रत्येक घरोघरी जाऊन प्रत्येक हे शहानिशा करायची आहे आणि त्याच्यातून काय निष्पन्न आहे ते आम्ही आमच्या म्हणजे विधानसभा संघटक आहेत, जे आमचे वरिष्ठ आहेत, त्यांना आम्ही कळवतो आणि त्याप्रमाणे आम्ही पुढच्या प्रतिक्रिया आम्ही व्यक्त करू.
कुठचा? उद्धव ठाकरेंनी एक पूर्ण क्रम सांगितलेला आहे की मतदार याद्यांमध्ये किती मतदार असतात, मध्ये कोणी किती पाहायचे आहेत, उपशाखा प्रमुखांनी किती, शाखा प्रमुखांनी किती, गटप्रमुखांनी किती, ते मला एकदा परत सांगू शकाल?
हो हो हो, बरोबर.
आम्हाला बघायचं आहे की हे ठाकरेंनी जो मेसेज दिला तो शिवसैनिकांपर्यंत पोहोचला का?
आता प्रत्येक हे सांगते, आता प्रत्येक फाईलमध्ये 1200 मतदार असतात, 1200. त्याप्रमाणे त्याच्यामध्ये आम्ही शोधकाम करतो की किती आमचे हिंदी भाषिक आहेत, किती मराठी आहेत, किती गुजराती आहेत, त्याप्रमाणे आम्ही त्याचा निष्कर्ष काढत असतो आणि ते आम्हाला घरोघरी जाऊन सुद्धा आम्हाला शोधावं लागतं की त्याच्यामध्ये किती घरामध्ये किती जण आहेत. हे आम्ही आता काम सुरू करतोय आणि केलेलं सुद्धा आहे.
आता ही कामं सुरू झालेली आहेत, तिथेही काही शिवसैनिक आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. तुम्ही कुठचे आहात?
घाटकोपर.
मग आतापर्यंत जे आजच्या मला मेळाव्यातलं सांगा की तुम्हाला मेळाव्यातनं काय मिळालं? आजच्या ठाकरेंचं भाषण झालं, म्हणजे उद्धव ठाकरेंचं भाषण झालं, आदित्य ठाकरेंनी एक प्रेझेंटेशन दिलं, संजय राऊतांचंही भाषण झालं, शिवसैनिकाला काय मिळालं?
शिवसैनिकाला एक आधार मिळाला आणि कशी वाटचाल चालावी पुढे, जे आजपर्यंत जे चालत आलं जेवढं बोगस काही, तर त्याच्यामधून काय आपण करायला पाहिजे त्याच्यासाठी त्यांचं मार्गदर्शन मिळालेलं आहे.
दिशा मिळाली आहे की आता मुंबई महानगरपालिकेला काय करायचं?
मुंबई महानगरपालिका ही आपल्याला मिळाली पाहिजे याच्याबद्दल त्यांनी चांगल्या प्रकारे शिकवलेलं आहे.
ठीक आहे. आदित्य ठाकरेंनी आज एक प्रेझेंटेशन दिलेलं आहे, काय मिळालं शिवसैनिकांनी? शिवसैनिकांनी त्यातनी कुठली गोष्ट शिकली आहे?
सर्वप्रथम आपण सगळीकडे बघितलं की बोगस मतदार यांनी प्रूफ सकट दाखवलाय आणि असा कुठचाही डेटा नाही आहे की जो कोणत्या पक्षाने टाकलाय, तो इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या वेबसाईटवरनच घेतलेला डेटा आहे. त्यामुळे या डेटाला आम्ही चॅलेंज केलेला आहे. आदित्य साहेबांनी जे सांगितलंय ते योग्य पद्धतीने अगदी बेस लेवलवरती आहे. आपण मीडिया आहात, आपण पण चौथे स्तंभ आहात, आपण पण या गोष्टी दाखवायला पाहिजे की खरोखरच इकडे बोगस मतदार आहेत का आणि तुम्ही लढलात पाहिजे, कारण काय शेवटी ही लोकशाही आहे आणि लोकशाही आपल्याला वाचवायची हुकुमशाहीपासून. त्यासाठी आदित्य साहेबांना.
आता तुम्ही मीडियाचं कर्तव्य सांगितलं म्हणून मी तुम्हाला सांगते की आता तुमच्या पत्रकार परिषदा होतात, त्या माध्यमांवर दिसतात, तुमची एक पॅरलल मीडिया असते, तुमचे स्वतःचे चॅनल्स असतात, त्याच्या थ्रू सुद्धा दिसत असतात. जेव्हा आम्ही याच गोष्टी घेऊन आमचं इन्व्हेस्टिगेशन करतो त्याही लोकांसमोर मांडतो. जसं राहुल गांधींनी राजुराबद्दल बोललं, मुंबई तकने त्याचा रिपोर्ट दाखवला.
पण ज्यावेळेला आम्ही लोकांशी बोलायला जातो, आता शिवाजी पार्कात ज्यावेळेला दीपोत्सव झाला त्याच वेळेला आम्ही लोकांशी बोललो, लोकांनी त्याच गोष्टी फक्त रील्समध्ये पाहिलेल्या असतात, त्यांनी ते संपूर्ण प्रेझेंटेशन पाहिलेलं नसतं, कारण तेवढा आता अटेन्शन स्पॅन राहिलेलं नाही, लोक तेवढं बघत नाहीत, संपूर्ण पत्रकार परिषदा रोज बातम्या बघत नाहीत, पेपर वाचत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये हे मुद्दे तुम्ही सामान्य लोकांपर्यंत कसे पोहोचवणार?
आता ह्या मुद्द्याने जसं आम्हाला भेटलेलं आहे त्या पद्धतीने आम्ही यादी घेऊन लोकांच्या दारोदारपर्यंत जाणार आहोत आणि जसं आम्हाला सांगितलेलं की बोगस मतदार कसे शोधायचे त्याच पद्धतीने आम्ही त्यांनाही सांगणार आहोत की हे आम्ही आमच्यासाठी किंवा एक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षासाठी नाहीये, हे सर्वसामान्य जनतेसाठी आहे, ज्याला न्याय हक्क पाहिजे त्यासाठी आहे. त्यामुळे आपण पण करता ती चांगली गोष्ट आहे. आणि मुंबई तक ही छावडीच्या माध्यमातून झालं किंवा मुंबई तकचे जे छोटे छोटे शो होतात किंवा क्लिट होतात त्या पद्धतीने आम्ही बघतो आणि त्या पद्धतीने जे मुंबई तक जे दाखवतं आणि अजूनपर्यंत आम्ही जर बघितलंय की तुमचे संपादक आहेत साहेब, ते पण ग्राउंड लेवलवरचे रिपोर्ट दाखवत आहेत, त्याबद्दल आम्ही खरंच चांगलं आहे, आम्हाला आभारी आहे की आम्ही असे तुम्ही तुमच्यासारखे जे पत्रकार ते दाखवतात त्याच पद्धतीने अजून सगळ्या पत्रकारांनी हे दाखवलं पाहिजे. जे खरं आहे ते खरं दाखवा, जे खोटं आहे ते खोटंच लोकांसमोर येणारच.
ठीक आहे, तुम्ही कुठे काम करता?
नाही, काम नाही, आम्ही
शिवसैनिक म्हणून कुठे काम करता? म्हणजे शाखा प्रमुख आहात काही शिवसैनिक कुठे?
उपशाखा घाटकोपर 160 वाडा.
अच्छा, मग तुम्ही आतापर्यंत पाहिलेत मतदार याद्या की आजपासून पाहिला?
आता काम आता एवढं जोमात आहे ना पुष्कळ, आणि ते साहेबांचे विचार ऐकण्यासाठी आम्ही आता इथे आलो आहे. ते आम्हाला आणखी काय सांगतायत, त्याच्यामध्ये आणखी काय भर पडेल ते शोधून काढल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
ठीक आहे, मागेही काही महिला आहेत, तुम्ही सगळं ऐकत होत्यात आणि तुम्ही काही बोललेलं नाही. तुम्ही कुठच्या आहात सगळ्या?
आमचं वॉर्ड क्रमांक 160, घाटकोपर असल्फा.
कुठे? हा, मग तिकडे तुम्हाला काही दिसून आलं? मतदार याद्या पाहिल्यात तुम्ही की आजपासून पाहायला सुरुवात?
नाही, मतदार याद्या आलेल्या आहेत आमच्याकडे. आमच्याकडे आमदारकी खासदारकी निवडणुका झालेल्या आहेत, त्याबद्दल मतदार याद्या, पण मतदार याद्यामध्ये घोळ खूप आहे.
काय आहे घोळ आहे हे सगळेच बोलतात, पण काय आहे?
ज्याचा फोटो ऑफ झालेला आहे त्याचाही फोटो तो पण कॅन्सल केलेला नाहीये. दुसरी गोष्ट मेन म्हणजे दोन दोन मतदार, म्हणजे आज माझं नाव आहे तो नाव एका यादीमध्ये वेगळं, दुसरा फोटो आहे तो नाव त्याचं नाव वेगळं आहे यादीमध्ये, म्हणजे खूप काही असं यादीमध्ये घोळ आहे.
मग हे घोळ तुम्ही पाहिल्यानंतर पुढे काय केलं?
नाही, आमच्या आता वरिष्ठाने नेलेलं आहे ना प्रोसेस पुढे.
मग आता सगळं वरिष्ठांवर सोपवणार?
नाही, नाही, आज जे आदित्य साहेबांनी आम्हाला जे मार्गदर्शन केलेलं आहे खूप छान पद्धतीने केलंय.
आज तर उद्धव
ते आमचे उपविभाग प्रमुख आहे, विभाग प्रमुख आहे, विधानसभा संघटक आहेत, सगळे आम्ही मिळून म्हणजे लेडीज जेंट्स सगळे मिळून आम्ही आमच्या कामाला सुरुवात केलेली आहे.
धन्यवाद. तर या आता मेळाव्या संपल्या संपल्या आपण काही शिवसैनिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. मेळाव्यानंतर तरी लोक म्हणजे हे जे सगळे शिवसैनिक आहेत, महिला असतील, पुरुष असतील, आणि खास करून आपण बऱ्यापैकी इकडे शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख जे आहेत, विभाग प्रमुख जे आहेत त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता कामाला सुरुवात होईल, जास्तीत जास्त मतदार याद्यांमध्ये घोळ आहेत, जे आरोप केले जात आहेत ते शोधायला सुरुवात होईल. पण हे कितपर्यंत कुठपर्यंत ते पुढे घेऊन जाऊ शकणार आहे, त्याच्यामध्ये त्यांना किती यश येऊ शकणार आहे, आणि निवडणूक आयोग प्रतिसाद आम्हाला देत नाहीये, आम्हाला हवा तसा, असा जो त्यांचा दावा आहे, तर मग ही लढाई ते पुढे जाऊन कशी लढणार आहेत हेही पाहणं तितकंच महत्वाचं असणार आहे.
पण त्याबद्दल शिवसैनिक आता पुढे कसा कामाला लागणार आहे त्याबद्दलची ही एक झलक होती. तुमच्याही प्रतिक्रिया या मेळाव्यासंदर्भात, भाषणासंदर्भात, आरोपासंदर्भातल्या कॉमेंट बॉक्समधून जरूर आमच्यापर्यंत पोहोचवा. कॅमेरामन प्रकाश मोरदारसह मी anuja, Mumbai Tak, वरळी.